PADMASHALI PUROHIT SANGH वेदपाठशाळेच्या वतीनं रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी अक्षराभ्यास संस्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी आठ वाजता दत्तनगर येथील पद्मशाली पुरोहित संघाच्या वेद पाठशाळेत हा कार्यक्रम होणार आहे. या संघातर्फे गेल्या नव्वद वर्षांपासून विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत हिंदू धर्मातील सोळा संस्कारांपैकी एक प्रमुख असलेला अक्षराभ्यास संस्कार हा उपक्रम घेण्यात येतो. उत्तम ज्ञानार्जनासाठी विद्येची देवता गणेश आणि देवी सरस्वतीची कृपा मिळवण्याकरिता दोन वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या मुलामुलींसाठी हा उपक्रम घेण्यात येतो. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी दोनशे एक रुपये शुल्क आहे. या उपक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन पद्मशाली पुरोहित संगम वेद पाठशाळेकडून करण्यात आलं आहे.
कार्यक्रमाला आम्ही सदर चिरंजीवांना त्यांना अक्षराभ्यासासाठी जे लागणारे साहित्य आहे, पाटी, पेन्सिल आणि आशीर्वाद, यज्ञ, होमविधी, शास्त्रीय विधी, धार्मिक विधी घडवून त्यांना आशीर्वाद देण्यात आहे येणार आहे. त्यासाठी आपण म्हणजे दक्षिणा म्हणून, गुरुदक्षिणा म्हणून दोनशे एक रुपये असा त्यात ठेवण्यात आलेला आहे. हे सर्वांना नागरिकांना व धार्मिकांना ज्यांनी इच्छुक आहे या कार्यक्रमात सहभाग व्हावा व यात ज्यांना इच्छा आहे त्यांनी अक्षराभ्यासासाठी आपण ते बुकिंग काय म्हणतात आपल्या भाषेत, ते बुकिंग करू शकता.
या पत्रकार परिषदेत संघाचे उपाध्यक्ष हरिकृष्ण नल्ला, सचिव अरविंद जिल्हा, खजिनदार ओमप्रकाश सामल, विश्वस्त श्रीनिवास गाजुल उपस्थित होते.